आपण सर्व आता मकर संक्रांतीची वाट बघत आहोत. स्वामी समर्थ सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हे काही म्हटलं तरी आपल्याला इंग्रजी नवीन वर्षच पाळावे लागतात, पण आपलं नवीन वर्ष खरं तर गुढीपाडव्यापासूनच सुरू होतं. तर मग या दोन हजार सव्वीसमधील मकर संक्रांती आहे, ती मकर संक्रांती कशावर आहे, तिचा रंग कोणता आहे, कोणते ती वाहनवर बसलेली आहे, कोणते रंग घालू नये, काय करावे किंवा काय करू नये, कोणते दान करावे, याबद्दलच आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी कृपया करून व्हिडिओ संपूर्ण ब-, बघा, त्यामुळे तुम्हाला सर्व व्यवस्थित कळेल. इंग्रजी नवीन वर्षानुसार मकर संक्रांती हा पहिला सण आहे. सण सुवासिनीसाठी खूप छान आहे, म्हणजे सुवासिनीसाठी हा सण छान आहे. नाही की सुवासिनीसाठी हा सर सण सर्वांसाठी छान आहे. आपल्या नात्यातील गोडवा जास्त वाढवण्यासाठी हा सण आहे. यंदा तेरा तारखेला भोगी आहे. चौदा तारखेला म्हणजे चौदा जानेवारी म्हणजे त्या दिवशी बद बुधवार आलेला आहे. या दिवशी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीचा सण जेव्हा असतो तेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. असं म्हटले जाते, जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती साजरी करत असतो. संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस हा असतो. या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करायची असते. असे म्हटले जाते की या दिवशी आपण सूर्याची उपासना केली तर आपल्या जीवनातील जे काही दुःख संकट म्हणजे त्रास, जो काही आपल्याला शारीरिक मानसिक तो त्रास असतो तो खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होते असे मानले जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करायला सुद्धा जास्त महत्त्व मानले जाते. मकर संक्रांती हा सण आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या नावाने ओळखत असतो. याचा अर्थ असा की एखाद्याच्या नात्यामध्ये कुटुरता कडूपणा असेल तर या न मकर संक्रांतीच्या दिवशी आपण त्याला तिळगुळ देतो आणि त्याला म्हणतो की आपल्या नात्यातील गोडवा असाच या तिळगुळासारखा टिकून ठेव, नवीन नात्याला सुरुवात करू असं आपण म्हटले जाते. यासाठी हा दिवस असतो. बऱ्याच महिला सक्र संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकूसुद्धा करत असतात आणि वाणसुद्धा वाटत असतात. तसं तर आपण ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतच असतो. असं म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी तुम्ही दान केलं, दान म्हणजे अन्नदान, श्रमदान, गोदान, जे तुमच्याकडून शक्य होईल, जसं तुमच्याकडून शक्य होईल ते दान तुम्ही केलं तर असं म्हटलं जातं की सूर्य तुमच्या प्रत्येक या मकर संक्रांती जे जे पुढची ते जी जी सक संक्रांती येणार आहे त्या संक्रांतीला तुम्हाला भरभरून असं काहीतरी देऊनच जाईल.
हा पवित्र सण मानला जातो. पण क कित्येक जण असं म्हणतात की ह्या सणाला हे करू नये, त्या सणाला ते करू नये, असं करू नये, तसं करू नये. असं काही मनात धरू नका, कारण प्रत्येक सण हा पवित्रच असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या प्रत्येक सणाला जास्तीत जास्त महत्त्व दिलेच जाते. त्यामुळे अशा कोणत्याही अफवांवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही की असं करू नका, तसं करू नका, कारण की आपले कर्म चांगले असते तर आपल्याला देव कधीच वाईट करत नाही आणि आपलं कधी वाईटसुद्धा होत नाही. त्यामुळे अशा अफवांवर कधीच विश्वास ठेवू नका. सर्वात लक्षात घ्या की संक्रांती ही प्रत्येक दिवशी म्हणजे ती संक्रांती देवी आहे ती प्रत्येक दिवशी आपले वाहन बदलत असते. तर यावर्षी कोणते वाहन आहे तेच आपण जाणून घेऊया. सर्वात आधी संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे ते तुम्हाला सांगते. संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा प्र मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वा तीन वाजून सहा मिनिटांनी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सहा वीसपर्यंत आहे. हा पुण्यकाळ मानला जातो. ह्याच कालावधीमध्ये तुम्ही दान धर्म करू शकतात. आता आपण बघूया की संक्रांतीचे वाहन कोणते आहे. तर संक्रांतीचे वाहन दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीचे वाहन आहे वाघ आणि उपवाहन आहे घोडा. आणि संक्रांतीने यंदा पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणजेच तुम्ही यंदाच्या संक्रांतीला पिवळे वस्त्र घालू नका. तो एक नियम आहे, तो तुम्हाला पाळायचा आहे की संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळे वस्त्र घालायचे नाही आहे. संक्रांतीने हातात गदा घेतलेली आहे आणि तिने केशराचा टिळा लावलेला आहे. याने कुमारी असून ती बसलेली आहे. या पद्धतीने देवीचं दोन हजार सव्वीसमधील वर्णन आहे. एकंदरीत सांगायला गेलं तर या दिवशी काय करू नये. या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करू नये, कारण असे म्हटले जाते की संक्रांतीने जो कलर परिधान केलेला असतो तो कलर आपण परिधान करू नये. हे ज्याचं त्याचं समज, ज्यांनी जसं पाळायचं आहे तसं तुम्ही पाळू शकता. दुसरं म्हणजे या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावे. या दिवशी घरामध्ये भांडण होणार नाही याची काळजी घ्यावी आणि तुम्ही सुद्धा इतरांशी भांडण करू नये. या गोष्टीचे तुम्हाला पालन करायचे आहे. संक्रांती हा दिवस गरजूंना दान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. संक्रांतीच्या दिवशी आपण गोडधोड करत असतो, त्यामध्ये कित्येक जण असे पुरणपोळी करत असतात आणि कित्येक ठिकाणी तरी सुवासनीसुद्धा जेवणाला बोलवतात. एक तरी सुवासनी आपल्या घरी मकर संक्रांतीला नक्की जेवणाला बोलवायची. तुमच्याकडे पाळत असतील तर तुम्ही पाळा, तुमच्याकडे नाही पाळत असतील, तुमच्याकडे जी प्रथा असेल ती प्रथा तुम्ही पाळा. या दिवशी आपण सुगडाची सुद्धा पूजा करत असतो. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा दान करू शकता. जो कोरडा शिरा असतो म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, डाळ जे काही असतं ते तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा दान करू शकतात किंवा गरजूंना सुद्धा दान करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सत्यनारायण सुद्धा घरी करू शकतात. याबद्दल सविस्तर माहिती लवकरच तुमच्याबरोबर शेअर मी करेल. या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना तिळगुळ देत असतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पतंगसुद्धा उडत असतो. या मकर संक्रांतीचा हे खासियत असते पतंग उडवायची. तुमच्याकडे कोणती प्रथा आहे ते मला नक्की सांगा. तुम्ही उडवतात का पतंग? एकंदरीत तुम्हाला सांगायला गेलं तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांना नोकरी संदर्भात किंवा प्रमोशन संदर्भात काही जे काही तुमच्या समस्या असतील त्यांनी आवर्जून अशा व्यक्तींनी आवर्जून सूर्यांना अर्घ्य द्यावे. कारण सूर्य हा आपल्या कुंडलीतील मजबूत असेल तर आपल्याला कोणत्याही नोकरीविषयी समस्या उद्भवत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींनी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. सूर्याची आराधना, सूर्याची उपासना नक्कीच करा. कोणतेही मनामध्ये वाईट विचार न करता, कोणतेही अफवांवर विश्वास न ठेवता की असं करू नका तसं करू नका यावर विश्वास न ठेवता तुमच्याकडे जी जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती साजरी करू शकता. मकर संक्रांती हा सण वाईट नसून हा एक पवित्र सण असा मानला जातो. कोणी हे सांगतंय म्हणून मी तसं वागते असं अजिबात करू नका. तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती छान अशी साजरी करा. कारण हा आपल्या इंग्रजी वर्षातील पहिला सण आहे, त्यामुळे हा आनंदात साजरी करा. मी तुम्हाला संपूर्ण मकर संक्रांतीची माहिती सांगितलेली आहे. ही छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत प सोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.